पण तुम्हाला एक गोष्ट खात्रीशीर सांगतो की जो तालुका आश्वासनावर जगला, ज्या तालुक्याला 30-30 वर्ष आश्वासन देऊन लोकांनी पदं भोगली, ज्या तालुक्याला आश्वासन देऊन लोकांनी आमदारक्या आणि खासदारक्या मिळवल्या, त्यांच्याकडून हे एकही काम पूर्ण होऊ शकणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला आवर्जून विनंती करतो की तुम्ही या सगळ्यांच्या भाषणाच्या रेकॉर्डिंग काढाच, लोकसभेमध्ये झालेल्या भाषणांच्या रेकॉर्डिंग काढा आणि यांनी लोकसभेमध्ये निवडून येण्यासाठी जेवढे शब्द दिले त्यापैकी एक शब्द तरी पूर्ण झाला का? ते करू शकत नाहीत, त्यांच्याकडून ते होणार नाही, कारण की यापूर्वीही त्यांच्याकडून काही झालेलं नाही. शब्द देऊन सत्ता मिळवणं सोपं असतं, पण जबाबदारी पडल्यानंतर ती पार करण्याची दानत फक्त आणि फक्त विखे पाटील परिवारामध्ये आहे आणि ते आम्ही करून दाखवणार. आम्ही ना इथून पळालोय, ना इथून पळणार. जनतेने नाकारलं तरी आज आपण जनतेला दिलेला प्रत्येक शब्द, मी पराभूत झाल्यानंतर मला आवश्यकता नव्हती सकाळी योजना करायची, मी माझे हात झटकून मोकळे झालो असतो की कशाला करायचं, लोकांनी पाडलंय. पण आपलं राजकारण फक्त 5 दिवसापुरतं नाही. आपण एका लाटेवर सवार होऊन लोकप्रतिनिधी झालो नाही. 50 वर्ष कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांपासून तर आजपर्यंत विखे पाटील परिवाराबरोबर राहणारे असे असंख्य लोक आहेत ज्यांनी आपल्या परिवाराचा त्याग केला, ज्यांनी आपल्या सत्तेचा त्याग केला, ज्यांनी आपल्या अर्थकारणाचा त्याग केला आणि म्हणून 50 वर्ष टिकावं असं राजकारण आपण करतो. म्हणून पराभूत झाल्यानंतर देखील 900 कोटी रुपयाची साखळी योजनेला प्रशासकीय मान्यता आपण पुढच्या 15 दिवसामध्ये देणार आहोत. हे फक्त आपण करू शकतो.